नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे गणपतीचे वेगवेगळे डेकोरेशन ते मकरचा व्हिडिओ करण्यासाठी आणि हे लोकेशन आहे तलावपाळी. मी तुम्हाला तर ती तलावपाळी आहे, तलावपाळी ठाणा वेस्टमध्ये, तलावपाळीच्या अपोजिट अगदी इकडे स्वामी कृपा हे वरती दिसेल डेकोरेशनचा आज एक्सप्लोर करणार आहोत आपण. म्हणजे वेगवेगळे मखर आहेत आणि त्या मखरची काय किंमत आहे, कुठले कुठले मखर आहेत ते सुद्धा आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून कुठले कुठले मखर आहेत आणि छान वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, आणखी तयार पण होत आहेत तिथे. त्या मखर किती फुटापासून की इथे मूर्ती बसते हे सुद्धा त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत छान. नमस्कार ताई, तुमचं नाव?
नमस्कार, तन्वी मुनगेकर.
अच्छा, आणि छान पुढे आपल्या अगोदर श्री स्वामी समर्थाचं मखर आपल्याला बघायला मिळते आणि हे उडचं आहे ना सगळं?
हो, उडनचं नाही आहे हे, हे फॉर्म आहे हा आणि या सीट्स आहे.
अच्छा,
हा, आता थर्माकॉल वगैरे काय नाही, थर्माकॉल बंद आहे.
नाही, इको फ्रेंडलीच आहे ना आपलं?
इको फ्रेंडली आहे, ऑलरेडी सगळं इको फ्रेंडली आहे.
आणि श्री स्वामीचं छान मस्त डेकोरेट वगैरे केलेलं आहे. इथं काय प्राइस आहे याची?
हे 8,251 आहे.
अच्छा, 8,251 ला.
हा,
आणि किती फूट बसते आपली?
याच्यात 3 फूट बसू शकते आरामात मूर्ती.
3 फूट बसू शकते गणपतीचा.
हो, 3 फूट बसते.
खूप सुंदर आणि खूप छान आहे, अगदी छान.
हो. आणि नंतर हे युजेबल पण आहे. हा, हे नंतर जर तुम्हाला वाटलं तर घरामध्ये तुम्ही असं लावू पण शकता, कारण का ते मध्ये आहे, ते ॲक्रेलिक मध्ये आहे.
अच्छा, आणि ते LED light लावली ना त्यातमध्ये?
LED light लावलेली आहे.
ओके. आणि हे आहे का म्हणजे काढू पण शकतो आणि परत ऐकू शकतो ना, फोल्डिंग आहे ना?
हो हो हो, फोल्डिंग आहे. हा तुम्हाला पूर्ण पीस येणार, हे वेगळं येणार, हे वेगळं येणार, असं येणार.
अच्छा, आणि याच्यामध्ये काही कमी वगैरे काय आपल्याला काय होतील?
होतील ना, होतील कमी थोडेफार करू.
चालेल, आपण पुढे बघूया.
हो हो,
आपण हे फर्स्ट बघितलंय, श्री स्वामीपासून आपण स्टार्ट करतोय आणि छान आता वेगवेगळे मकर आपण बघतोय. हा कुठला आहे ताई?
हे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांचंच आहे. मिरलचं लुक दिलेलं आहे त्यांना. स्वामी समर्थ मिरल मध्ये आहे
मिरर मध्ये छान लुक दिलेला आहे, छान श्री स्वामी समर्थ यांचं मिरर मध्ये त्यांनी हे केलेलं आहे आणि थोडा वेगळा डिफरंट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथे छान लाईट्स, हो लाईट.
आणि खूप सर्वांना आवडतं. हा, लाईट पण वगैरे आहे त्याच्यामध्ये, भरपूर जणांना आवडतं ते.
अच्छा, याची प्राइस आहे 6,200. आणि इथे किती फुटाची मूर्ती बसेल आपल्याला?
इथे 2 फुटापर्यंत आरामात मूर्ती बसते, 2 फुटापर्यंत बसते.
2 फुटापर्यंत बसेल. आणि आपल्याकडे स्टार्टिंग कसं आहे, म्हणजे किती फुटापासून आहे?
स्टार्टिंग 1.5 फूट पर्यंत आहे सगळ्यात. पुढे आहेत, तुम्हाला दाखवेन मी.
1.5 फुटा. हा, ओके.
इथून स्टार्ट करूया आपण. हा,
आणखी नेक्स्ट बघूया. श्री गणेशाय नमः, हा दुसरा खूप सुंदर.
विष्णू आसन आहे.
अच्छा,
हा, विष्णू आसन त्याचं नाव, श्री गणेशाय नमः.
विष्णू आसन आहे का?
हा, विष्णू आसन नाव आहे त्याचं.
आणि प्राइस याची 6500 ला. आणि छान डेकोरेट, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर केलेलं आहे. इथे तुम्ही तुळशी वृंदावन ठेवू शकता. इथे फक्त हे यासाठी ठेवलंय ना?
हो, त्याच्यासाठीच आहे ते, त्याच आहे ते.
हा, तुळशी, इथे तुळशी वृंदावन तुम्ही वेगळे फ्लावर इथे ठेवून ते पण सजवू शकता. आणि छान डिझाईन वगैरे खूप सुंदर केलेली आहे. कलर कॉम्बिनेशन छान आहे. इथे वर्क वगैरे केलेलं आहे. साईडला असे गोंडे वगैरे दिले आहे आणि मस्त एक वेगळे एक आकार देऊन विष्णूचं आसन हे तयार केलेलं आहे त्यांनी. खूप छान कलर. आणि हे याचं आहे ना,
प्लाय आहे तो, प्लाय खाली प्लाय
ह्या प्लायच आहे, पण इथे यांनी हे दिलेलं आहे,
कलर करून पीस लावलेला आहे.
पीस लावलाय, फनचा वापर केलेला आहे. हा, नेक्स्ट बघूया. इथे पण खूप सुंदर दिसतोय हा पाळणा आहे. ऍक्च्युली हा पाळण्याचा आहे.
हे नवीन आहे, पाळणा झोका पाळण्याचा आहे.
हा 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 अच्छा,
प्लाय मध्ये आहे सगळं, पूर्ण लाईट आहे, दोन लाईटीमध्ये कॉम्बिनेशन आहे. पाळण्याचा लुक दिलेला आहे. गणपती हलू शकत नाही म्हणून ते वरच्यावर तुम्हाला फक्त लुक दिलेला आहे.
हा,
दोन्ही प्लाय आहेत, मजबूत आहेत, प्लायचे आहेत.
अच्छा,
डायरेक्ट गणपती ठेवू शकता. याच्यात 1.5 फुटापर्यंत गणपती आरामात राहतो.
आराम.
हा
आणि छान इथे मस्त लाईट वगैरे पाठीमागे पण दिलंय आणि पुढे सुद्धा असं ओम असं दिलेलं आहे. आणि इथं हे सुद्धा खूप छान केलेलं आहे. दोन्ही बाजूला दोन्ही खांबला छान वर्क मोती हे लावलेलं आहे त्यांनी, मण्यांचं लावलेलं आहे. डेकोरेट छान केलं. झुला एक टाईप एक पाळणा दाखवलेला आहे सगळं.
हा एक्स्ट्रा तुम्हाला काय करायची गरज नाही, फक्त मूर्ती ठेवायची बस.
आणि याची एक्स्ट्रा काय मग हा, आणि अशीच मूर्ती पाळण्यासारखी एक मूर्ती आणली किंवा कृष्णाची एक याची मूर्ती आणली आणि तिथे ठेवलं तर अगदी कृष्ण गोपाळ सारखा असा छान दिसेल.
मूर्ती हा दिसणार, छान वाटणार.
बरोबर.
आणि असंही तुम्हाला नंतर पाहिजे, हे दोन्ही वेगवेगळे आहेत. हे पाहिजे हे पण युज करू शकता, हे पाहिजे हे पण युज करू शकता, दोन्ही दोन्ही हो,
हा, अच्छा, म्हणजे दोन्ही एक करू शकता, अल्टरनेट करू शकता असं. आणि याची प्राइस आहे 8500. तर इथे जे प्राइस दिलेलं आहे, मेन्शन केलेले आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला हे मिळणार आहे, डिस्काउंट मिळणार आहे ना, थोडंफार डिस्काउंट मिळणार आहे तुम्हाला.
थोडेफार होतील.
तर नेक्स्ट बघूया
लक्ष्मी माता.
महालक्ष्मीचं. खूप सुंदर सजावट केलेली आहे. इथे कवड्या सुद्धा लावलेल्या आहेत, मंगळसूत्र आहे, छान वेगळे हे केलेले आहे, तुम्ही डेकोरेट तसं केलेलं आहे छान. आणि बाजूला तुम्ही बघू शकता दिव्यांचं आहे छान मस्त. आणि हे प्लेट्स वगैरे लावले आहेत का इथे?
नाही नाही, प्लेट्स नाही येत ते, प्लेट्स टाईपच येतं, दुसरं येतं ते, एक मटेरियल असतं ते कटिंग करून हे याच्यामध्ये प्लाय आणि हे स्पम आहे याच्यामध्ये पूर्ण सगळं.
आणि वूडचं आहे की याचे? हा, अच्छा, म्हणजे लाईट वेट आहे अगदी, असं हेवी जास्त नाही आहे, लाईट वेट आहे,
हा हो हो, काही नाही काही नाही, बॉक्स मध्ये पॅकिंग करून येणार, फोल्डेबल आहे.
फोल्डेबल आहे
हा, कॅरी करायला पण चांगलं,
आणि खूप छान वाटेल. इथं गणपती बाप्पा असं 2-2.5 फुटाची मूर्ती आरामशीर.
आरामात राहत.
आणि पाठीमागचा हा जो देवीचं हे केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दिसेल.
दोन समया दिलेल्या आहेत, भेटणार आहे.
दोन समया दिले आहेत, खूप छान, खूप सुंदर. याची पण प्राइस आहे 8500. आणि इथे नंबर दिले का असं एस मॉडेल नंबर.
हा, ते मॉडेल नंबर असतात.
तर हा सुद्धा एक वक्रतुंडाचा आहे ना आपण?
हो, गणेशाचं.
गणेश आसन. ओके, हे सुद्धा गणेश आसन आहे. आणि लाईट याची चेंज होते की आहे व्हाईट मध्येच येणार ना?
नाही, सेम व्हाईट येणार. हे सिंपल सोजवळ चांगलं आहे.
हा सिंपल मध्ये केलेला आहे ऍक्च्युली. इथे बाहेर खाली आहे ते डेकोरेट केलेलं आहे. बाजूला असं तुम्ही फ्लावरनी किंवा इथे सुद्धा सजवू शकता, आपल्या आवडीनुसार तुम्ही याला डेकोरेट करू शकता. आणि छान इथे पण 2-2.5 फुटाची मूर्ती छान आरामशीर बसते. आणि हे जे गणेश आसन आहे हे 7000 ला याची प्राइस आहे. आणि हा व्हाईट मध्येच येणार आणि खूप छान डेकोरेट आहे.
मंदिर आहे, होईल थोडी
पुढचं बघूया एक मिनिट. हे मंदिर मध्ये केलेलं आहे आणि इथे छान फुलांचं स्तंभ बाजूला दिलेला आहे दोन, आणि पुढे छान असं वर्क केलेलं आहे. मंदिराचा एक हे दिलेला लुक दिलेला आहे. मध्ये सुद्धा असं छान त्याचं लाईटचं आहे की असंच आहे ना, लाईट आहे इथे.
आहे, लाईट आहे, लाईट आहे,
ओके, लाईट तुम्ही हे करून कलरफुल लाईट्स लावून ते सुद्धा हे
लाईट. हा, पूर्णच लाईट मध्ये ना तुम्हाला पण लाईट लावायची असेल तर लावू शकता.
लावू शकता.
आता आमच्याकडे थोडेसे प्लग कमी असल्यामुळे लाइटिंगचं हे नाही केलंय.
ते हे सुद्धा छान इथे मोठी मूर्ती बसेल, 3-4 2.5-3 फुटाची मूर्ती आरामशीर बसेल.
अडीच 3 फुटाची बसणार त्याच्यात.
आणि याची प्राइस आहे 8500. हा सुद्धा खूप छान आहे. सिंपल मध्ये घ्यायचं असेल किंवा वेगळा डेको याच्यामध्ये घ्यायचं असेल तुम्हाला हा सुद्धा एक छान मखर पडणार आहे. आता पुढचा बघूया. पुढचा सुद्धा खूप सुंदर आहे. ओम आसन, हा ओम आसन आहे.
ओमास
महादेवाचं वरती छान हे दिलेलं आहे लाईट मध्ये, LED light लावून. आणि हा, आणि ओम मध्ये ते टाकलेलं आहे.
लोगो दिलेले,
बाजूने छान डिझाईन केली आहे मस्त, फ्लावर्सचे डिझाईन्स आहेत.
फ्लावरचं हे दिलंय.
आणि बाजूला पण इथे पण आपण एक करू शकतो, पुढे पण लावू शकतो आपण असं मस्त. आणि याच्या 7000 प्राइस आहे.
प्राइस
वाव, हे बघ किती सुंदर आहे.
छोट्यामध्ये महालक्ष्मी.
ही छोट्यामध्ये आहे आणि ती मोठ्यामध्ये आहे तिथे.
याची अजून एक मोठी आहे तिकडे, मोठी आहे
अच्छा, याच्यापेक्षा एक मोठी आहे. ओके, ही किती फुटाची आहे?
ही 3 फुटाची आहे.
3 फुटाचं. मग इथे पण 2-2.5 फुटापर्यंत
3 नाही, अडीच फुटाची, 2 फुटाची मूर्ती बसते. 1.5 ते 2 फुटाची चांगली व्यवस्थित बसते.
चांगली व्यवस्थित बसेल. हो, हे सुद्धा छान मस्त केलेलं आहे. इथे लाइटिंग वगैरे खूप छान आहे, डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं आहे. आणि याची प्राइस आहे 5000. पुढचा बघूया. हा श्रीचं आसन आहे. हा सुद्धा खूप छान केलं, इथं मस्त केलेला आहे, लेस वगैरे लावलेला आहे आणि एक वेगळं फील दिलेलं आहे याला. आणि दोन साईडला दोन आहेत. हा सुद्धा खूप सुंदर आहे. याची प्राइस आहे 8700. आणि इथे दोन साईडला दोन असं खूप सुंदर केलेलं आहे, मध्ये श्री दिलेला आहे. तर इथे सुद्धा 2-2.5 फुटाची छान व्यवस्थित बसेल मूर्ती. पाठीमागे बघूया इथे.
हा कुठला मखर आहे? हा राऊंड आसन आहे. राऊंड आसन कॉम्बिनेशन खूप छान केलेलं आहे. आणि मागे लाईट वगैरे लागतील ना याच्या, की असंच आहे का?
नाही, एवढीच लाईट आहे.
अच्छा, छान मस्त.
त्याच्यात येणार, इकडे येणार लाईट, इकडे येणार,
हा, तुम्ही याला तुम्हाला एक्स्ट्रा लावायची असेल तर तुम्ही लावू शकता.
लावू शकता.
हा, खूप सुंदर सुंदर मूर्ती मखर केलेला आहे आणि ते छान एक बैठकी मूर्ती सुद्धा ठेवली तर खूप छान दिसेल. आणि वरती पण इथे श्रीच्या आहेत होय इथे वरती
वर या तुम्ही, वर
डायमंड मध्ये
या ना, वर बघा ना. असू द्या समोर, असू देत ना, काय नाही प्रॉब्लेम. इथे नाही
श्री गणेशाय नमः. याच्यामध्ये पण मोराचं वगैरे दिलेलं आहे. इथे मोराची एक वेगळी डिझाईन मध्ये केलेलं आहे मखर. श्री आसन मध्ये हा पण आहे.
छान आहे. किती फुटाची मूर्ती आहे?
हा गण गणपती नमः, एक दंता आहे त्या साईडला आहे पुढे
हा, आरामात बसते,
पण आहे. महादेवाचं आसन दिलेलं आहे. इथे सुद्धा खूप नंदी वगैरे दिले दोन साईडला.
आरामात आहे. करायला पण इझी.
इथे आपण बघतो अष्टविनायकचा आणि अष्टविनायक इथे छान असं वेगळं.
मला आवडली ती बुकिंग करून ठेवून द्या, मग नंतर मग घेऊन या. पुढची
इथे आपण बघतोय सिद्धी मंदिर. तर हे सुद्धा खूप छान सिद्धिविनायक, ते इथे सिद्धिविनायक मध्ये आहे. सिद्धिविनायक मंदिर छान लाईट हे केलेलं आहे, डेकोरेट केलेलं आहे, छान मस्त कलरफुल आहे. बाजूने छान असं मोत्यांचं हे केलेलं आहे आणि याची प्राइस आहे 6500. तर इथे ज्या किमती तुम्हाला लावलेल्या आहेत त्याच्यामध्ये थोडं काही डिस्काउंट तुम्हाला इथे मिळणार आहे. तर खूप छान छान मखर आहेत इथे. इथे सुद्धा खूप छान मखर आहे.
ते 6-7 पर्यंत होईल.
LED लाईट लावलेला आहे, बाजूने डेकोरेट केलेला आहे. याची प्राइस आहे 8751.
मॅडम 7
ज्या काही किमती मी तुम्हाला दाखवते त्या सगळ्या किमती तुम्हाला थोडा कमी प्रमाणात पडणार आहे. तर हे सुद्धा खूप छान डेकोरेट केलेलं आहे आणि खूप सुंदर आहे.
आणि ह्याच्यात नाहीये, दुसऱ्या ह्याच्यात आहे.
LED light मध्ये डिफरंट डिफरंट लाईट्स आहेत आतमध्ये आणि खूप सुंदर असं मूर्ती ते फोटो फ्रेम राऊंड मध्ये केलेलं आहे त्यांनी आणि याची प्राइस आहे 8500. इथे सुद्धा 2.5-3 फुटाची मूर्ती आरामशीर बसेल.
इथे लाईट आहे, लाईट दाखवा पाहिजे. तुमचा ओम आहे.
अच्छा, त्रिशूल चौक आहे.
तर त्रिशूल लावलेले आहेत छान आणि मस्त आहे.
छान आहे.
हो, खूप सुंदर आहे. इथे सुद्धा लाईट आतमधून केलं आहे लाईट त्याला.
आहे आहे, लाईट आहे त्याच्यामध्ये आहे.
ओके, याची प्राइस आहे 8001. इथे सुद्धा 2-2.5-3 फुटाची मूर्ती आरामशीर बसेल. पुढचा बघूया. पुढचा पण छान आहे. मोराच्या ह्याच्यात श्री ओम गणेशाय नमः.
ओम गणेश आहे.
ओके, मोरामध्ये डिझाईन केलेली आहे आणि याची प्राइस आहे 6000. हा सुद्धा खूप सुंदर आहे.
फ्लाय मध्ये आहे.
प्लाय मध्ये आहे आणि फोल्डेबल आहे, त्याच्यामुळे हे नाहीये.
चांगलं आहे. हा.
छान वेल्वेट मध्ये आहे ना हे?
हा, वेल्वेट मध्ये.
वेल्वेट मध्ये केलेलं आहे आणि पूर्ण वूडचं आहे, फोल्डेबल आहे. LED light लावलेली आहे, डिझाईन केलेलं आहे छान आणि याची प्राइस आहे 8251. इथे सुद्धा 2-2.5-3 फुटाची मूर्ती आरामशीर बसेल. त्याच्या बाजूला पण आहे श्री स्वामी समर्थाच्या, जसे आपण अगोदर बघितली स्टार्टिंगला, त्याच्यामध्ये छोट्या साईज मध्ये सुद्धा इथे अवेलेबल केलेलं आहे त्यांनी. याची प्राइस 3857.
तिकडे जे मोठे आहेत ना त्याच्यामध्ये हेच आहे.
हा, त्याच्यामध्येच आपण हे केले, छोटी केली, तिथे मोठं केले आणि ते छोटं केलं.
हा, छोटी आहे. हा, छोटी आहे.
ओके, इथे छोट्यांमध्ये सुद्धा भरपूर आहे.
ही 3 इंच 30 इंचाची आणि ती 40 इंचाची आहे.
ओके, तर 30 इंचाची.
हे पण एक चांगले आहे आसन.
हा, हे पण खूप सुंदर आहे. इथे वेल्वेट आहे, दोन कलर मध्ये केलं आहे, हे ऑरेंज मध्ये आणि ते रेड मध्ये केलेलं आहे.
हो, मागचा कलर पण चांगला आहे.
हो, आतमध्ये पान वगैरे ठेवलं आहे, छान पानांचं याच्यामध्ये केलेलं आहे आणि खूप सुंदर आहे. इथे प्राइस आहे 5501. इथे 2-2.5 फुटाची मूर्ती बसेल ना आरामशीर, 1.5-2ची बसेल आरामशीर.
आरामात आरामात, दीड दीड दोनची बस. तो बघितला का छत्री आसन?
नाही, अरे छत्री आसन पण आहे, खूप सुंदर आहे. इथे छत्री आसन आहे, तिथे वरती याची छत्री हे केलेलं आहे आणि खूप सुंदर असे डिझाईन केली आहे त्यांनी आणि मध्ये छान हार्टचं असं एक डायमंड दिलेलं आहे आणि याची प्राइस आहे छत्री आसन आणि याची प्राइस आहे 8000. हे खूप सुंदर आहे. इथे सुद्धा 2.5-3 फुटाची आरामशीर बसेल. लांबून दाखवते मी. इथे श्री गणेश आहे ही वाली, तिथे मोठी बघितली आणि इथे छोट्यामध्ये. पुढचं बघूया आपण. इथे महालक्ष्मीची तिथे छोटी बघितली, मोठी बघितली, इथे छोटी आहे आणि याची प्राइस आहे 6200. ही पण खूप सुंदर आहे. आतमध्ये लाईट्स वगैरे आहे आणि सेम केलेलं आहे, फक्त साईज मध्ये थोडी लहान आहे. इथे साईडला जे दाखवतात हे सुद्धा याच्यामध्ये ही मोठी आहे ना आपली,
हा, मोठी आहे, त्याच्यामध्ये काम आहे, रोटेट होत राहणार, त्याच्यावरचं काम आहे बरोबर.
मोठे. हा, हे कंटिन्यू असतं ना रोटेट?
हो, लाईट लावल्यावर ते रोटेशन होणार.
अच्छा, लाईटीवरती.
हा, लाईटीवर आहे. हा,
याची प्राइस आहे 8500. इथे पण 2.5-3 फुटाची आरामशीर बसेल ना?
2.5-2.5 फुटाच्या आरामात बस.
अच्छा, 2-2.5. आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय?
स्टार्टिंग आमच्याकडे 3000 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
हा, 2500 पासून स्टार्टिंग आहे, पण 3000 पासून व्यवस्थित लाईटीमध्ये येणार तुम्हाला आणि फोल्डेबल.
ओके. पोर्टेबल आहे.
हो,
हा पण खूप सुंदर आहे. सूर्य आसन आहे का?
मग अशी सांगितलं.
पाल हे हा कुठला आहे?
हे
पाली आसन. इथे सूर्य वगैरे दिले ना, या सूर्याचं एक हे दिले आणि मोर पण आहे आणि मस्त कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर घेतलं. पुढे असं मोर दिलेला आहे, इथे सुद्धा हे दिलंय. हे असं शो साठीच ठेवलंय का असं?
हो,
आणि याची प्राइस आहे 4000.
लाईट त्याच्यामध्ये पण लाईट आहे.
आतमध्ये लाईट आहे इथे ना?
हो, लाईट आहे.
हो. कलर खूप सुंदर केलेला आहे.
काही काही याचा 3 प्लग असतो ना, मग नाहीये म्हणून ते.
हा हा हा, चालेल चालेल. इथे पण किती 1.5-2 फुटाची मूर्ती बसेल ना?
हो, 30 इंचाचं येते, 1.5-2 फुटाची बसते, 1-1.5 फुटाची असते ती.
1.5-2. अच्छा, हा हा. इकडे सुंदर, इकडे सुद्धा आहे. वाव, खूप सुंदर आहे. इथे पण याची प्राइस जे आहे तीच आहे ना, 3051.
हो, 3251.
इथे सुद्धा आहे साध्यामध्ये, छोट्यामध्ये आहे हे.
कोण कोण बोलते कमी प्राइस मध्ये पाहिजे, छोटं पाहिजे, व्यवस्थित 1.5-2 फुटाची व्यवस्थित मूर्ती त्याच्यामध्ये बसते.
हा, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. हो, लहान पण पाहिजे आणि मोठी पण पाहिजे असते.
हो हो, मोठी पण पाहिजे असते.
<laughs> हो ना. याची प्राइस आहे 3251. ते छान छोटे छोटे दिले आहे. मावळा आहे का?
हो, मावळा आहे, जगदंब.
अच्छा, जगदंबा आसन. वाव, छान केलंय वर. जगदंबा हे याच्यामध्ये लिहिलंय वरती आणि इथे असं मावळा आहे हे केलेलं. इथे शिवाजी महाराजांचं हे चेहरा आहे.
हो हो, शिवाजी महाराज. त्याच्यामध्ये लाईट आहे, दोन्ही साईडला लाईट आहे, मध्ये लाईट आहे.
अच्छा, हो का? दोन्ही साईडला लाईट आहे आणि इथे पण लाईट आहे खाली.
हो हो, मध्ये पण लाईट आहे,
अच्छा, आणि इथे पण छान असं लाईट आहे.
इथे पण लाईट आहे.
ओके, छान आहे, एक वेगळं मस्त केलेलं आहे. आणि एक ढाल आणि तलवार ती पण दिलेली आहे बाजूला. याची प्राइस आहे 4000. खूप सुंदर आहे हे. आणि जगदंबा मावळा खूप सुंदर आहे.
3 फुटाची आहे ती, 30 फुट.
अच्छा, श्रीच आहे.
ते मोराचं आहे हा ना?
हो.
खूप सुंदर सुंदर आसन आहे, मखर आहे तिथे आणि यांचे प्राइस सुद्धा खूप कमी किमतीमध्ये आहे आणि खूप छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे, डेकोरेटिव्ह खूप सुंदर केलेले आहे, लाइटिंग आहे आतमध्ये वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट कलर मध्ये.
वेगळं तुम्हाला अदर काही करायची गरज नाहीये, ऑल याच्यामध्ये हो गेलेलं आहे.
हा, वेगळं काहीच करायची गरज नाही, तुम्ही सगळं करून दिलं त्याच्यामध्ये, फक्त मूर्ती त्या त्याचं मखर आहे बस.
ठेवायची आहे बस आणि पूजा करायची आहे.
<laughs> खूप सुंदर आहे. आणि श्रीआसन आहे, याचं प्राइस आहे 4000 आणि 4000 म्हणजे खूप सुंदर आहे, खरंच छान आहे. इथे बाजूला पण बघू शकता बैठकी हे केलेलं आहे सूर्यासन, हे सूर्यासन आहे आणि मध्ये मिरर आहे का तो?
सूर्याचं. हा, मिरर आहे त्याच्यामध्ये.
मिरर आहे, ओके. याची प्राइस आहे 3251. छोट्यामध्ये आहे, मोठ्यामध्ये आपण अगोदर बघितलं, आता मी छोट्यांमध्ये तुम्हाला मखर दाखवते. हे मोदकच्या याच्यामध्ये केलेलं आहे आणि मोदक आसन आहे हा, याला सुद्धा खूप छान आहे, याला पण लाईट आहे ना आतमध्ये आणि हा सुद्धा मध्ये मिरर लावलेला आहे, त्याच्यामध्ये लाईट वगैरे येणार तुम्हाला.
हो, आतमध्ये लाईट आहे, मिरर लावलेला आहे. हो हो.
बाजूने डेकोरेट जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. पालखी आहे का?
असं.
अच्छा, पालखी आसन आहे. मिरर सगळ्यामध्ये दिले आहे ना याच्यामध्ये, तीन याच्यामध्ये आहे का?
हो हो, तीन याच्यामध्ये.
ओके, मिरर आसन 3251
51. दोन लोड आहेत बाजूला.
लोड आहे हा. आणि हा वक्रतुंड आसन आहे. लाईट ही सगळ्यामध्ये येणार ना?
हो हो.
याची प्राइस काय 4500. हा श्रीमध्ये आहे, हा सुद्धा खूप सुंदर केलेला आहे त्यांनी मखर. आणि याची प्राइस इथे नाही, याची प्राइस तरी किती येईल? 4800
800,
आणि 500 पर्यंत.
4400, 500 पर्यंत करून देऊ.
आणि हे मोर्यामध्ये आहे, याची प्राइस आहे 3800. मोर्या पिल्लर मध्ये
हो.
खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे आणि थोडं डिफरंट पण आहे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आणि प्रत्येक मध्ये तुम्हाला लाईट वगैरे येईल. हा सुद्धा खूप सुंदर केलेला आहे वरती, छान हे केलेलं आहे त्यांनी. झाड आसन आहे आणि झाड आसन मध्ये छान सूर्यमध्ये लावलेला आहे, हिरण पडताना असे दाखवलेलं आहे, बाजूने दोन्ही साईडला आहे. खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे आणि इथे सुद्धा 2-2.5 फुटाची मूर्ती छान व्यवस्थित बसेल. आणि याची प्राइस आहे 4000. 4000 मध्ये खूप सुंदर आहे. नेक्स्ट दुसरा बघूया, माऊलीचा, विठ्ठल रखुमाई माऊली असा हा मखर आहे. छान दोन साईडला फिश लावलेला आहे त्यांनी.
आणि याची प्राइस आहे 4200. आपण पाकाली आसन जिथे आपण अगोदर बघितला, हा छोट्यामध्ये आहे. छोट्यामध्ये दुसरा आहे, याची प्राइस 3800. इथे सुद्धा लाल आसन दिलेलं आहे. लाल आसन मध्ये लाइटिंग वगैरे भरपूर छान आहे. बाजूला छान मस्त असं मोराच्या याच्यामध्ये केलेलं आहे आणि याची प्राइस आहे 3800. हे लाल आसन आहे. याच्यामध्ये इथे दुसरं बघितलं आपण एक छोट्यामध्ये आणि हे मोठ्यामध्ये आहे. तर हा सुद्धा खूप सुंदर आसन आहे आणि याची प्राइस आहे 5500. लाल आसन मध्येच लोड वगैरे आहे प्रत्येकाला. हा मावळा आसन, जगदंबा मावळा आसन आपण आताच बघितलं, त्याच्यामध्ये हा मोठी साईज आहे आणि याची प्राइस आहे 6700. अशा प्रकारे खूप छान छान मखर इथे आलेले आहेत. आणखी इथे मी बाजूला दाखवते. एक दंतमध्ये हे बघा छान डिझाईन आहे. एक दंतामध्ये सुद्धा खूप छान वेगवेगळी याच्यामध्ये आलेला आहे. याची प्राइस आहे 4500 एक दंताची. दुसरा आहे, ह्या सुद्धा छान मखर केलेला आहे. याची प्राइस आहे 2500. बैठकी आहे हा पण आसन एक प्रकारचं आसन हे केलेलं आहे. आणि इथे दुसरं बघूया, ओम सूर्यामध्येच आहे हा आणि छान बाजूला डिझाईन खूप सुंदर केलेली आहे. इथे बघतोय विठू माऊलीचं. विठू माऊलीला छान मध्ये विठ्ठलाचं हे दिलंय आणि बाजू पाठीमागे LED light लावून छान बाजूने मोराचे मोरपीस वगैरे लावलेले आहेत आणि विठ्ठलांचा असा हे टिक्का लावलेला आहे. आणि इथे तुम्हाला तुळशी वृंदावन दिलेलं आहे दोन आणि मध्ये स्वस्तिक आणि पाच असं फील त्यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारे हे छान वेगवेगळे मकर इथे लावलेले आहेत.
रखने का यहाँ
इथे श्री गणेशाय बटरफ्लायचे थोडं याच्यामध्ये लुक मध्ये खूप छान सुंदर असं एक मोराचं हे दिलेलं आहे. सुंदर डिझाईन केलेली आहे त्यांनी इथे. हे गरुड आसन आहे, गरुड, आणि इथे प्राइस दिले आहे 5800. हे गरुड आसन आहे. हे आहे अष्टविनायक.
2 दिन में हो जा रहा है।
तर इथे छान अष्टविनायक दिलेला आहे. अष्टविनायक मध्ये प्रत्येकामध्ये लाईट लावलेला आहे. मध्ये छान इथे छान दोन साईडला. याची प्राइस काय आहे? 12,000. अष्टविनायक याची प्राइस आहे 12,000. मस्त केलेलं आहे. इथे पण 5 फुटापर्यंत मूर्ती बसेल. नेक्स्ट हा सुद्धा अष्टविनायक मध्येच केलेला आहे आणि मध्ये सूर्य वगैरे असं हे दिलं, LED light लावलेला आहे, त्रिशूल मध्ये आहे आणि खूप सुंदर डेकोरेट केलेलं आहे. इथे फ्लावर तुम्ही दोन साईडला ठेवू शकता किंवा तुळशी वृंदावन सारखा एक फील दिलाय ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे वेगवेगळे डेकोरेट करून त्रिशूल महादेवचं एक हे दिलेलं आहे आणि याची प्राइस आहे 6500.
आणि इथे सुद्धा 4 ते 6 फुटाची मूर्ती आरामशीर बसेल. पुढचं बघूया. इथे दोन लोड वगैरे दिलेले आहेत बैठकी आणि छानच वाटीमागे 2-3 कलर मध्ये LED light लावून त्यांनी छान डेकोरेट केलेलं आहे. आणि इथे हा मखर आहे गोल आसन, याची प्राइस आहे 5500. नेक्स्ट हा सुद्धा आपण बघितलाय अगोदर, त्याच्यामध्ये सुद्धा मोठा आहे हा पिलर मध्ये. आणि याची अशा प्रकारे हे मखर तुम्हाला गणपतीचे कसे वाटले, वेगवेगळ्या डिफरंट मध्ये आज आपण प्रयत्न केलेला आहे वेगवेगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, वेगवेगळे मखर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर इथे स्वामी कृपा या इथे गणपती छान डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. तलावपाळीच्या अगदीच बाजूला आहे आणि खूप वेगवेगळे मखर त्यांनी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला आहे स्वामीमध्ये. आणि छान देवी महालक्ष्मी ह्या सुद्धा इथे आहेत, वेगवेगळे डेकोरेशन इथे केलेले आहेत. मखर Eco-Friendly आहेत सगळे. आणि इथे तुम्हाला यायचं असेल तर ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये सगळा ऍड्रेस वगैरे मेन्शन करून देणार आहे. तर कसा आवडला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आणि यातला कुठला मखर आवडला ते नक्की मला कमेंट करा. धन्यवाद.